महिलांचं कसं आहे ना मंडळी, जेवढं त्या साडी बघायला जास्त डिस्कस करत नाही तेवढंच तुम्हाला या ठिकाणी दुपट्ट्याचं कलेक्शन मिळतं. तसंच दुपट्ट्याचं कलेक्शन बघायला सुद्धा महिला खूपच कन्फ्युजन करत असतात. तुम्ही बघू शकता या साईडला पण दुपट्ट्याचं कलेक्शन आहे, या साईडला पण दुपट्ट्याचं कलेक्शन, ही कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं होलसेल प्राइस मध्ये. जर तुम्हाला स्पेसिफिक जर फेरीचा बिझनेस करायचा असेल किंवा एक छोटा अमाऊंट टाकून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा विचार करत असाल तर आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुम्हाला वाटेल की नक्की चला आज आमचा व्यवसाय स्टार्ट झालाच समजा. तर तुम्हाला ठेवायचा आहे दुपट्ट्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी. तर दुपट्ट्याची व्हरायटीज कशी असणार आहे आणि स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे ते पण आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसं असतं ना, महिलांची सवयच असते प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्कस करणं, प्रत्येक गोष्टीमध्ये विचारपूस करणं, ह्या त्यांच्या सवयी असतात. आणि काय असतं ना, तुम्ही कुठलेही कलेक्शन त्यांना दाखवा पण त्या समाधानी बिलकुल नाही होत. पण जर तुम्ही असं कलेक्शन त्यांना दाखवा जर तुम्हाला स्वस्तात मिळेल तर नक्कीच महिला म्हणेल अरे पॅक करून द्या. त्या तुमच्याशी जास्त डिस्कस न करता ते लगेच तुमच्याकडून कलेक्शन घेऊन जातील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दुपट्ट्याचं कलेक्शन, म्हणजे आपल्याकडे दुपट्टा नाही म्हणत ओढणी म्हणतात. तर ओढणीचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे खूपच स्वस्तात. म्हणजे मी तुम्हाला आज नक्कीच प्राइस नाही सांगणार, तुम्हाला जर प्राइस माहिती करायची असेल तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारायची आहे. डिटेल्स महिला काय करतात, जास्त डिटेल्स विचारण्यापेक्षा त्या म्हणतात की अरे किंमत सांगा आम्हाला, फक्त किंमताशी महत्व आहे आणि कपड्याशी महत्व आहे. तर तुम्हाला किंमत एकदम स्वस्तात या ठिकाणी मिळते. एवढा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला स्वस्तात प्रत्येक कलेक्शन देत असता ajmera fashion. या ठिकाणी दुपट्ट्यामध्ये वेगवेगळे कलेक्शन मिळणार, पण आपल्याला घ्यायचे असतात सेट वाईज. तुम्हाला जर फेरीचा बिझनेस करायचा असेल किंवा घरून स्टार्टअप करायचा असेल तर तुम्ही हे कलेक्शन इथून परचेस करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. हे बघा खूप सुंदर याच्यावर सिक्वेन्स लाइनिंग मिळणार आहे आणि दुपट्ट्याची प्रॉपर लेंथ तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आठ दहा पीस सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असतं. अगदी सॉफ्ट आणि सुंदर, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी या ठिकाणी मिळत असते. व्यवसाय करण्यासाठी असं एक प्लॅटफॉर्म शोधतात ना तुम्ही की तुम्हाला जिथे स्वस्तात मिळेल प्रत्येक गोष्ट, म्हणजे की साडी असेल, मॅचिंगचं कलेक्शन असेल, दुपट्टा असेल, किड्सवेअर असेल, मेन्सवेअर असेल, तर हेच ते ठिकाण आहे. याच ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन जे आहे स्वस्तात मिळत असतात आणि त्याच्यासोबत सोबत तुम्हाला क्वालिटी सुद्धा मिळत असते. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, मल्टी कलरचा आहे, खूपच सुंदर आहे. आणि मुलींना कसं असतं, मल्टी कलरचा जर दुपट्टा मिळाला तर प्रत्येक कुर्तीवर, प्रत्येक क्रॉप टॉप असेल तर त्यांच्यावर त्यांना मॅचिंग साठी एकदम सोपं जात असतं. जर त्यांची कुर्ती पिंक कलरची असेल किंवा रेड येलो कलरची असेल तरी हा दुपट्टा त्यांच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायची इच्छा असेल ना तर पंचवीस हजाराचं दुपट्ट्याचं खूपच जास्त कलेक्शन होऊन जातं. मिनिमम तरी दोन तीन पार्सल तुमचे होऊनच जातात. जर तुम्हाला वाटतंय ना की व्यवसाय स्टार्ट करायचा पंचवीस हजार गुंतवणूक करून, तर तुम्ही जे आहे ना दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्ही इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हरायटीज मिळत असते. अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते, जे म्हणजे की आपण गाऊन असतो ना, गाऊनवर घालण्यासाठी आपल्याला हवं असतं की डिजिटल प्रिंटचा दुपट्टा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. इथे वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळतात तुम्हाला, रेंज सोबत सोबत कॉन्सेप्ट मिळतं, ही तुमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. आता आपण रिटेलचे जे शॉपमध्ये जातो त्या ठिकाणी आपण म्हणतो की अरे बाबा स्वस्तात आहे का काहीतरी, स्वस्तात तर पाहिजेलच, पण कपडा सुद्धा आम्हाला चांगला हवा आहे. तर तुम्हाला रिटेल वाले लोक नाही देणार, ते तुम्हाला फक्त प्राइसच्या हिशोबाने तुम्हाला क्वालिटी एकदम चीप आणि म्हणजे ती दोन ते तीन दिवसात खराब होईल अशी गोष्ट तुम्हाला ते देऊन टाकतील. पण ajmera fashion अशा गोष्टीमध्ये डील नाही करत, तुम्हाला क्वालिटी सुद्धा बेस्ट देत असतं, त्याच्यासोबत तुम्हाला रेंज सुद्धा या ठिकाणी चांगली मिळून जाते. अजून तुम्हाला कलेक्शन दाखवते, ते म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी मल्टी कलरचा अजून एक दुपट्टा आहे, पण त्याच्यात तुम्हाला कॉन्सेप्ट अगदी वेगळं मिळणार आहे. बघा खूप सुंदर आहे, याच्यामध्ये टोटल कलर्स येऊन गेलेले आहे. प्रॉपर लेंथ तुम्हाला या दुपट्ट्याची मिळणार आहे. म्हणजे हेच नाही तर प्रत्येक दुपट्ट्याची लेंथ तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर मिळत असते, कारण दुपट्टा म्हटला की लेंथ त्याची आपल्याला प्रॉपर लागत असते. हे बघू शकता या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर लेंथ आणि जी आहे प्रॉपर या साईडची पण आणि या साईडची दोघं साईडची तुम्हाला लेंथ एकदम प्रॉपर या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे इथे कलेक्शन खूप जास्त आहे, व्हरायटीज खूप जास्त आहे, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून तुम्हाला दोन चार जे काही व्हरायटीज असते आम्ही तुम्हाला आणत असतो की तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता बघा हे वेल्वेट मध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि याच्यात तुम्हाला वन साइड दुपट्टा हा आपण म्हणू शकतो. वन साइड दुपट्ट्यामध्ये खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. मी तुम्हाला वेअर करून दाखवते म्हणजे तुमचा लवकर लुक वाईज लक्षात येणार आहे. या पद्धतीने तुम्ही वन साइड दुपट्टा सुद्धा या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. व्यवसाय म्हटलं की या ठिकाणी तुम्हाला व्हरायटीज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. कुठलाही कस्टमर कुठलीही व्हरायटीज मागू शकतात, तर पटकन तुम्ही कस्टमरला देऊ शकता. म्हणून तुम्हाला इथे यायचे, व्हिजिट करायचे आणि सर्व कलेक्शन तुम्हाला होलसेल प्राइस मधून घेऊन जायचे. तर नक्कीच आजचा दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.